शेतकरी मित्रांनो, सध्या रासायनिक खताच्या किमती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे आणि कापसाला खत मात्रा देत असताना ती संतुलित आणि योग्य मात्रेमध्ये देणं गरजेचं आहे. आणि एकाच वेळेस जास्त प्रमाणात खतं देण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने कमी प्रमाणात खतं जास्त वेळा आपण देणं गरजेचं आहे, जेणेकरून रासायनिक खताला खर्च कमी होईल आणि उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला मदत होईल. कापसाला पहिला डोस जो आहे आपण दोन पद्धतीने देऊ शकतो, ज्यामध्ये पहिली पद्धत आहे सारे, फुली किंवा रेगाटे ज्यावेळेस आपण पाडतो त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि दुसरी पद्धत आहे लागवडीनंतर 15 दिवसांनी कापसाला पेरणीच्या माध्यमातून खतं देणे, कारण माती आड करणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही वरून जर फेकून दिले तर ते पिकाला योग्यरित्या लागू होत नाही, त्याच्यामुळे पेरणी करून त्या ठिकाणी खतं द्या. आणि 15 दिवसापेक्षा जास्त जर विलंब केला तर तुमच्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. त्याच्यामुळे लागवडीनंतर कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 15 दिवसाच्या आत तुम्हाला खत मात्रा द्यायची आहे पहिल्या डोसची. पहिली खत मात्रा देण्यासाठी एकूण 5 ते 6 पर्याय उपलब्ध आहेत, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाची निवड करून तुम्ही रासायनिक खताची मात्रा देऊ शकता. तर पहिला जो पर्याय आहे त्याच्यामध्ये 20-20-0-13चा तुम्ही वापर करू शकता. एकरी 1 बॅग अधिक अतिरिक्त 25 किलो पोटॅश घेणं गरजेचं आहे, कारण 20-20-0-13मध्ये पोटॅश उपलब्ध नसल्यामुळे म्युरेट ऑफ पोटॅश जे भेटतं तुम्हाला ते 25 किलो घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा पर्याय आहे 10-26-26, याच्यामध्ये तीनही घटक उपलब्ध असल्यामुळे याची एक बॅग तुम्हाला प्रति एकर टाकायची आहे. त्याच्यानंतर तिसरा पर्याय आहे 14-35-14, यातही तीनही घटक NPK उपलब्ध आहेत, याची एक बॅग तुम्ही घेऊ शकता. किंवा 12-32-16 आहे किंवा 8-21-21 आहे किंवा 9-24-24 आहे, याच्यापैकी कोणत्याही एका पर्यायाची निवड तुम्ही करू शकता. प्लस त्याच्यामध्ये मॅग्नेशियम तुम्हाला एकरी 10 ते 15 किलो घ्यायचं आहे. आणि अजून त्याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रॅली गोल्डचा वापर करायचा आहे एकरी 4 किलो किंवा मायक्रोरायझा घटक असलेल्या इतर कुठल्याही कंपनीचा 4 किलोचे जे मार्केटमध्ये मायक्रोरायझा येतो त्याची खरेदी करून हा संपूर्ण डोस तुम्हाला कापसाला द्यायचा आहे. अशा पद्धतीने योग्य आणि संतुलित खतमात्रा दिली तर तुमचा खर्च देखील कमी लागणार आहे आणि उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. धन्यवाद.